धारणी तालुक्यातील धारणी कुसुमकोट मार्गावर दुचाकीने गांजाची तस्करी करणाऱ्या दोघांना धारणी पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन धडक कारवाई केली. अकोला जिल्ह्यात राहणाऱ्या दोघांनी गांजा वनस्पती आपल्या दुचाकीने कुसुमकोट मार्गाने जात असल्याची माहिती मिळताच धारणी पोलीस ठाणेदार अशोक जाधव यांच्या नेतृत्वात डीबी पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली. 27 जुलै रोजी धारणी ते कुसुमकोट मार्गाने एका दुचाकीवर गांजा वनस्पती नेत असल्याची माहिती मिळताच धारणी पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी तात्काळ आपल्या डीबी पोलिसांना घटनास्थळी रवाना केलेत. या डीबी पोलिसांनी भूतेश्वर मंदिरासमोर सापळा रचून इंदिरानगर, हिवरखेड, जिल्हा अकोला राहणार 52 वर्षीय संजय गोपाळ इंगडे, 32 वर्षीय शेख सलमान शेख इसा या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळील MH 30 BT 2943 सह अंमली पदार्थ गांजा वनस्पतीची वाढलेली पाने व फुले असा एकूण 1,42,990 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दोन्ही आरोपींविरुद्ध कलम 483, 2024 कलम 8C, 20B NDPS प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमार यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधीक्षक अतुल कुमार नवगिरे यांच्या मार्गदर्शनात धारणी पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या नेतृत्वात ईश्वर जांभेकर, वसंत चव्हाण, नितीन बोरसिया, जगत तेलगोटे, मोहित आखोसे, रितेश देशमुख, सुभाष ढाके, कृष्णा जामुनकर यांनी केली.